सकाळी ना म्हणजे 1-1.5 महिन्यापासून चालता येत नव्हतं अक्षरशः, पण आता दुखतं का नाही ही शंका आहे मला. मला शंका यायला लागली काय नेमकं बुवा.
आजार गेला कुठं नक्की?
हा नाही इतकं की डॉक्टर साहेब तुम्हाला खरं सांगतो मी, डायरेक्ट असं करून असं धरून घ्यावं लागत होतं. इतकी बरोबर अजिबातच नाही.
चालता येत नव्हतं.
आता गाडीमध्ये कसं तरी असा पकडून उतरून गेलो.
किती दिवसापासून व्हायचा त्रास?
1.5 महिन्यापासून,
1.5 महिन्यापासून चालता यायचं नाही आणि कशाला तरी
1.5 महिना झाला चालता येत नव्हतं, पण आता दुखतं काही मला शंका यायला लागली खरं होतं.
दुखणं कुठं गायब झालं?
हा ना, 2 मिनिटं नाही 5 मिनिटं झाले नाही.
किती वेळ लागला ठीक करायला? नमस्कार, सह्याद्री आरोग्य वर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. इथं सटाणा तालुक्यामधून पेशंट आमच्याकडे आलेला आहे. 6 वर्षापूर्वी हे पेशंट आमच्याकडे येऊन हिप जॉईंटचा त्यांचा बॉलचा जो प्रॉब्लेम होता तो इथं त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. 6 वर्षापासून बॉलची कुठलीही तक्रार त्यांना आता राहिलेली नाहीये. हिप जॉईंट मध्ये जे पेन होतं ते पेन पण गेलं आणि त्यांचा जो त्रास होता तो सुद्धा गेलेला आहे. पण आता त्यांचं 1.5 महिन्यापासून नी जॉईंट मध्ये त्यांना पेन होतं, गुडघा दुखायचा त्यांचा, आणि आता त्यांची पूर्ण फॅमिली, दोन्ही मुलं आणि मॅडम सोबत त्यांना आता घेऊन आलेले आहे. तर भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल आपल्या वडिलांच्या आजाराबद्दल? ज्याचा गुडघा त्यांचा दुखायचा.
डॉक्टरकडे गेलेच नाही म्हणा ते.
ते ऍक्च्युली डॉक्टरांकडे वगैरे गेले नाही, ते घरीच काही ना काहीतरी करायचे, तेल वगैरे लावायचे युट्यूबला वगैरे बघून, पण ते काही ना काहीतरी करायचे.
बोरखिंडला जाईल बुवा.
पण आज योगायोग आम्ही आलेलो होतो इकडे, तर मग आज ते बोलले की मला तेव्हा जेव्हा मी डॉक्टरांकडे आलो तिकडे मागच्या वेळेस, तर तेव्हा मला फरक पडला होता.
मी ते सांगत होते मला.
माझं इच्छा आहे की आपण आज परत त्यांच्याकडे जाऊ, बोरखेडला जायचं.
बोरखिंडलाच जायचं.
आणि आधीही त्यांचा पाय जेव्हा दुखायला लागला तेव्हा तिथंच येऊन बरा झाला तो. आणि यावेळेसही ते बोलले की मला चल तिकडेच घेऊन चल. आता त्यांना गाडीतनं जेव्हा उतरवलं आम्ही तेव्हा त्यांना काही नीट चालता येत नव्हतं. तुम्ही स्वतः बी बघितलं असेल त्यांना कशा आले ते. पण आता जे तुम्ही बघताय तो रिझल्ट आहे, अगदी 10 मिनिटात तो रिझल्ट आहे, त्यांना चालता यायला लागलं.
त्या पेशंटला आपण डायरेक्ट विचारू की तुमच्यावर आता ट्रीटमेंट झाली तर काय त्रास होता आणि आता कसा झाला?
मला 1.5 महिन्यापासून त्रास होता, पण मी पेन किलर आणि हे भरपूर सांगाय डॉक्टरांकडे जाय, चेक करू, फोटो काढू, नाहीच. मी जाईल तर बोरखिंडकडे बरं वाटलं ठीक आहे, नाही बोरखिंड शिवाय दुसरा दवाखान्यात जाणारच नाही आणि मी मेडिसिन घेणारच नाही, पेन किलर अजिबातच घेणार.
बोरखिंडवर सगळा विश्वास.
पेन किलर घेतलं का लगेच.
आज म्हटलं आता जास्त त्रास व्हायला लागला, आता नावीला असतो तिथं जावं लागेल. पण मला आता इथे येऊन आजार होता का नाही शंका यायला लागल्या. माझे खरंच गुडघे दुखत दीड महिन्यापासून इतका त्रास होता तर
5 आजार
म्हणजे त्यांना न बसणं
मला म्हणजे अक्षरशः उठता येत ना, पकडावं लागत होतं. इतकं मोठं कळा निघायच्या काय.
म्हणजे तुम्ही आजारावरच संशय घेतला, आता आजार आहे की नाही.
हा, आता संशय येतो की हे खरंच होतो का खोटं होतो, म्हणजे नेमकं काय झालं काय, हा आजार खरंच होता का? आता इथं येऊन वाटलं नाही तर मला 1.5 महिने जवळजवळ मी अंगावर काढलेले.
जेव्हा इथं सह्याद्री आरोग्य सेटिंग्स होते आणि जेव्हा दीड दीड महिना जेव्हा एखाद्या व्यक्तीचा पाय दुखतो, चालायला मुश्किल होतं आणि एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या खुर्चीला किंवा कशाला भिंतीला धरून उभं राहायला होते.
5 मिनिटात जर म्हणजे
तर आणि अशा वेळेस जेव्हा इथं सह्याद्री आरोग्य ट्रीटमेंट होते आणि पेशंट होते की आजारात संशय आहे मला, आजार होता का ही शंका आहे, म्हणजे आजार त्यांचा पूर्ण बऱ्यापैकी ठीक झालेला आहे आणि पेशंट भयंकर खुश आहे इथं.
नाही खरं.
<laughs> अशा पद्धतीने ट्रीटमेंट होते. तर्कशुद्धीने इथं निदान होतं, आजाराचं विश्लेषण केलं जातं, आजाराचं मूळ शोधलं जातं आणि मग ट्रीटमेंट होते.
नाही, मला सांगितलं होतं. मला सांगितलं होतं की इंजेक्शन द्यावे लागतील, ऑइल द्यावं लागेल ते असं
ऑइल टाकावं लागेल बा, असं एक डॉक्टर बोलले होते ते.
म्हटलं ऑइल नाही टाकणार आणि काही नाही.
सगळ्यात मेन बाजू म्हणजे पेशंटचा विश्वास सह्याद्री आरोग्य.
हा हा, हो.
6-6, 7-7 वर्ष जेव्हा पेशंट विश्वास ठेवतो आणि नुसता विश्वासच नाहीये, नुसतं ते स्वतः आलेलं नाहीये, तर त्यांनी सगळे नातेवाईक, सगळे मित्रमंडळी तालुक्यामध्ये त्यांनी आमचा भरभरून प्रचार केलेला आहे.
हो हो, ज्यांना
कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा ह्या तालुक्यांमध्ये, 4 तालुक्यांमध्ये त्यांनी आमचा बिलकुल निशंकपणे त्यांनी आमचा प्रचार केलेला आहे.
देवळा.
तर हा खरा विश्वास असतो.
नाशिक.
नाशिकमध्ये त्यांचे जे नातेवाईक नोकरीसाठी आलेले आहेत अशा सगळ्यांकडे त्यांनी निशुल्क आमचा म्हणजे निशंक त्यांनी आमचा प्रचार केलेला आहे आणि शेकडो पेशंट त्यांनी इथं पाठवलेला आहे. हा खरा सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये त्यांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या आधारे खरंच आम्ही ट्रीटमेंट करतो. सर्व आलेला इथं प्रत्येक पेशंट आमच्यासाठी रुग्ण देवो भव आणि रुग्ण देव म्हणून आमच्याकडे लागले रुग्णाची सेवा.
नाही, रिझल्टच आहे डॉक्टर, रिझल्टच आहे. तेवढ्यामुळे पेशंट येत नाही. ते काही इतके येडे लोक नाही की बा काहीतरी आहे नाही येणार. त्याला रिझल्ट आल्याशिवाय कोणी येत नाही. सर्वात महत्वाचं रिझल्ट आहे. आता मला शंका यायला लागली, खरोखर पाय दुखत होता. तुम्हाला सांगतो ना, सूज तर नाही, पण इतकं पेन व्हायचं ना, उभं राहताना एखादं पडून जाईल का काय पण.
सूज खूप होती त्यांच्या पायाला, खूप सूज.
पेशंटचं उत्तर ऐकून मला हसू आवरत नाही आता. पेशंट मध्ये मला दुखलं कुठे गेलं, शंका आहे मला.
नाही, दुखत होतं काही नाही खरोखर. आता या मिनिटाला बरं मला हे असं चालणं म्हणजे हा विषय नाही.
असं उभं राहा ना, तेच नाही.
नाही नाही, हे असं डायरेक्ट चालू शकत नव्हतं मला, असं करत होतो मी, असं अशी परिस्थिती होती माझी, त्यापेक्षा बी नको होती. पण आता म्हणजे.